ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. उद्या महाराष्ट्रामधील बार, रेस्टॉरंट बंद राहतील. उत्पादन शुल्कामध्ये साठ टक्के वाढ केल्यामुळे विरोध केला जातोय. परवाना शुल्कात देखील पंधरा टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून दहा टक्के व्हॅट देखील हा घेतला जाईल आणि याच निर्णयाच्या विरोधात आता महाराष्ट्रामधील बार आणि रेस्टॉरंट उद्या बंद राहतील. अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अक्षय,
ऋतुजा, या सगळ्यात आपण बघतोय की राज्य सरकारच्या ज्या काही लोकप्रिय योजना होत्या या लोकप्रिय योजनासाठी तिजोरीत खडखडाट बघायला मिळतो आणि यासाठीच उत्पादन शुल्काच्या माध्यमातून सरकार जास्तीत जास्त तिजोरीत निधी जमा करण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळे थेट सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून जे लिकर असतं, जे अल्कोहोल, जे दारू असते त्यावरती साठ टक्के इतका उत्पादन कर लावण्यात आलाय, ज्यामुळं दारूंच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे. आणि याचा परिणाम जर आपण बघितला तर दारू व्यवसाय म्हणजे रेस्टॉरंट आणि बार व्यवसायावर होणार आहे आणि त्यामुळं आता या सगळ्यात बार आणि रेस्टॉरंट चालकांनी उद्या एक दिवसाचा संप संपूर्ण महाराष्ट्रात पुकारलेला आहे. यामुळे आपण बघतोय की ड्राय डे नसतानाही उद्या ड्राय डे सारखं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळेल आणि एक दिवसीय संप हा बार आणि रेस्टॉरंट चालकांचा असणार आहे. यासोबतच अनेक त्यांच्या मागण्या आहेत, कारण जे परवाना नूतनीकरण शुल्क असतात त्यामध्ये देखील पंधरा टक्क्याची वाढ करण्यात आलेली आहे. आणि एकूण जर बार आणि रेस्टॉरंटमध्ये तुम्ही मद्यप्राशन करत असाल तर मद्यांच्या किमतीवर साठ टक्क्याचं उत्पादन शुल्क आणि यापूर्वी सरकारने दहा टक्के व्हॅट लावला लावलेला आहे. त्यामुळे एकूण किमतीत जर आपण बघितलं तर सत्तर टक्क्याची वाढ ही होती आणि यामुळं व्यावसायिकांचं म्हणणं असं आहे की ग्राहक येणार नाही आणि त्यामुळे व्यवसायावर मोठा परिणाम होईल आणि सरकार ज्या काही लाड लोकप्रिय योजना किंवा लोकप्रिय घोषणा करतायत त्याचा भुर्दंड या व्यावसायिकांवर कशाला, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय.
अगदी
त्यामुळे आता आपण बघतोय की उद्या सरकारला या बार आणि रेस्टॉरंट चालकाच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.